नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र संजय या यूट्यूब चॅनलमध्ये मी संजय शनवारे आज आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मृग बहारामध्ये पहिली फवारणी कोणती घ्यावी हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला संत्रा पिकातील नवनवीन माहिती, फवारणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन हे आपल्या यूट्यूबच्या चॅनल माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, मृग बहारामध्ये सध्या नवतीचं प्रमाण अधिक असून त्यावर सिट्रस सालाचा जो आहे तो अटॅक आपल्याला अधिक प्रमाणात दिसत आहे. त्याकरिता आपल्याला जे आहे ते नियोजन फवारणीद्वारे आपण कसं करू शकतो, तर त्यामध्ये तुम्हाला दोनशे लिटर पाण्यासाठी मी प्रमाण सांगतो, त्यानुसार तुम्हाला औषध घ्यायचं आहे आणि फवारणी करायचं आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, तुम्हाला इमिडा सतरा पॉईंट आठ पर्सेंट जे तुम्हाला मार्केटमध्ये मिळतं हे तुम्हाला दोनशे लिटर दोनशे मिली घ्यायचं आहे. सोबत तुम्हाला त्या ठिकाणी एकटारा तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. दोनशे लिटरला शंभर ते दीडशे ग्राम तुम्ही जर घेतलं तर तुम्हाला त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळू शकतो. सोबत तुम्हाला दोन नंब तीन नंबरला एक साधंसुद्धा एम पंचेचाळीस किंवा साप हे बुरशीनाशक घ्यायचं आहे, जेणेकरून जे नवीन पत्तीवर किंवा नवीन पानावर जे बुरशीचा प्रादुर्भाव होईल तो त्या ठिकाणी कमी होईल. तर तुम्हाला त्या ठिकाणी बुरशीनाशकचा वापर करणे आवश्यक आहे. जे एम पंचेचाळीस जरी घेतलं किंवा साप जरी घेतलं तुम्हाला दोनशे लिटरला चारशे ग्रॅम या प्रमाणात घ्यायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर त्या ठिकाणी बायोस्टिम्युलंट किंवा फूडसाठी जर कोणतं औषध वापरायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते चमत्कार आहे घरडा कंपनीचं, ते तुम्हाला तीनशे ते चारशे मिली दोनशे लिटर पाण्याला वापरायचं आहे. किंवा कोरोमंडल कंपनीचं जे फंटा प्लस आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी दोनशे लिटरला शंभर ते दीडशे मिली घेणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर तुम्हाला त्यामध्ये झिरो पॉईंट चौतीस एक किलो या प्रमाणात घ्यायचा आहे. आणि शेवटचं म्हणजे स्टिकर, जे तुम्हाला मार्केटमध्ये अपसायटी आहे किंवा मग चांगल्या चांगल्या कंपनीचे किंवा एरीजमध्ये तुम्हाला स्टिकर आहे किंवा ॲग्रिसर्च कंपनीमध्ये तुम्हाला जे स्टिकर मिळते ते स्टिकर तुम्ही त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो घ्यायचं आहे आणि जे फवारणी ते तुम्हाला त्या ठिकाणी कंप्लीट करायची आहे. शेतकरी मित्रांनो, फवारणी घेत असताना थोडं पाण्याचा वापर जास्त करा, जेणेकरून सिट्रस सायलाचा जो रोग आहे किंवा जे कीड आहे हे जशी जशी झाडावर नवीन नवीन पाने तुम्हाला किंवा नवीन नवीन दिसते त्याच प्रमाणात तुम्हाला त्याच्यामध्ये तो अटॅक दिसत राहतो, म्हणजे कंटिन्यू शंभर टक्के कव्हरिंग होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, याप्रमाणे तुम्हाला या प्रकारे फवारणी घ्यायची आहे आणि आपलं जे प्लॉट आहे हा रोगमुक्त करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.